हिंदूंची संख्या संपली पूर्व भारतामध्ये. तुम्ही तामिळनाडूत जावा, तुम्ही केरळात जावा, तुम्ही गोव्यात जावा, गावाच्या गावं ख्रिश्चन झाली. अरे ख्रिश्चन आले कुठनं? ख्रिश्चन काय इथले आहेत का? नाही, गावाच्या गाव. आता ह्याचं नाव बघा की, ह्याचं नाव काय म्हणतंय? पेट्रस जोसेफ गायकवाड. अरे गायकवाड कुठलं आलं? पेट्रस नाव आहे, पेट्रस जोसेफ गायकवाड. अरे मग ते गायकवाड पण बदल की. आणि म्हणून आमचा सरकारकडे मागणं आहे आणि सरकार आता धर्मांतराच्या बाबतीमध्ये कडक कायदा आणताय. तो कायदा असा असणार आहे की तुम्ही इकडं नोकरीतलं आरक्षण घेता, इकडं जोसेफ म्हणतोय, तिकडं म्हणतोय मी SC आहे, इकडं पेट्रस म्हणतोय, तिकडं जाऊन म्हणतोय मी SC आहे, म्हणजे मला ऍडमिशन SCत द्या, मला नोकरी SCत द्या, आणि बाहेर आलं का म्हणतोय मी ख्रिश्चन आहे, मी तुम्हाला मंत्र म्हणतो आणि तुमचा आजार बरा करतो. असं कसं चालेल रे? असं चालणार नाही. आणि म्हणून आता कायदा येतोय, सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलाय, असे जे पेट्रस आहेत, जे जातीचा दाखला वापरून नोकरीला लागलेले आहेत, त्याचा जातीचा दाखला काढा, त्याचं नियुक्तीपत्र काढा आणि त्याचा पुरावा द्या की हा पूजा पाठ हिंदू धर्मा पद्धतीनं करत नाही, ह्याचं लग्न हिंदू धर्मा पद्धतीनं होत नाही, ह्याचं मेल्यावरती ह्याला पुरतंय, ह्याला जाळत नाही, ह्याचा जरी पुरावा दिला तर ह्याला नोकरीतून कायमचा काढून टाका, असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा. असे जेवढे जेवढे तुमच्याकडे धर्मांतरित झालेले आहेत, मध्ये मुस्लिम असतील किंवा ख्रिश्चन असतील, त्यांची यादी काढा आणि ती तुम्ही त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे द्या, त्या त्या CO साहेबांच्याकडे द्या, जिल्हा परिषदच्या किंवा अन्य कोण प्रमुख असतील तिथं तुम्ही त्याची माहिती द्या आणि तो सुप्रीम कोर्टाचा आदेश जोडून द्या, याला बडतर्फ करून टाकतेत. आणि म्हणून आम्ही मागं भूमिका घेतली की जर तुम्ही धर्मांतरण जबरदस्तीनं करण्यासाठी जर आमच्या गावात आला तर तुम्हाला आम्ही महालक्ष्मीचा प्रसाद देऊन पाठवल्याशिवाय माघारी राहणार नाही. आता महादेवीचा प्रसाद म्हणल्यावर काय तर वादग्रस्त विधान म्हणता येणार नाही का? म्हणता येईल हा, पण तो प्रसाद तुम्ही द्या, कसा द्यायचा तो तुम्हाला माहित आहे, तो दिला पाहिजे. अरे धर्मासाठी जगू आपण, काय आहे एकच जगामध्ये काय परिस्थिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणले होते फाळणी करताना 1940ला त्यांनी पुस्तक लिहिलंय.